एक हाताने अपंग, देवाने दिलेलं असं आयुष्य, त्या आयुष्याला खचून न जाता लातूरचा युवक चाय विकून करतोय कमाई. एक पिशवी, त्यात 4 कॅटल्या आणि त्यात 4 कॅटल्यामध्ये दूध, डिकॉक्शन, चहा असा भेटतो. मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येक युवकांसाठी प्रेरणादायी गोष्ट असेल का बघूयात.
मामा, आपला परिचय?
अनिल बळवंत बिराजदार.
आता हे तुम्ही अपंग आहात एका हाताने आणि तुम्ही हॉस्पिटलला जाऊ जाऊ तुम्ही चाय विकता.
हा. हो.
अच्छा, हे प्रेरणा कशी भेटली काय नाही वगैरे?
इथं पहिल्या सुरू आम्ही हॉस्टेलला काम करायला आलो. ती तिथं पगार परवडण्या गेल्यावर इथे त्या ॲडव्होकेटची ओळख झाली कोर्टाच्या बाजूला, त्यांच्या ओळखीमुळे इथं स्टॉल टाकला.
अच्छा, मग आता तुम्ही त्या ओळखीवरती तुम्ही चहा बनवताय आणि हॉस्पिटल आणि ऑफिस जाऊ जाऊ तुम्ही हे करताय, बरोबर.
हा, कोर्ट. हा, हो.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते की अपंग असले की लोकांची मानसिकता नकारात्मक होऊन जाते.
हा,
मग तुम्हाला एवढं पॉझिटिव्हनेस किंवा एक सकारात्मक दृष्टी विचार करून की बाबा आपण कुठं ना कुठं उदरनिर्वाह करावा किंवा एखाद्या व्यवसायामधून चांगला पैसा कमावा, हे विचारधारा आली कशी तुमची?
ते माझ्या आजोबापासूनचा तो व्यवसाय.
आजोबापासूनचा व्यवसाय आहे.
हा, आजोबा करतो ते पहिले.
पहिला आजोबा करायचे.
हा, गावाकडे होता व्यवसाय.
हां हां.
मग तिकडे चालना गेल्यावर इथे ड्युटी म्हणून आलं, पण इथे त्या ड्युटी परवडना गेल्यावर सोडून पुन्हा आपला आपला व्यवसाय चालू केला इथे.
हम्म, हम्म. किती दिवसाला लिटर चहा जातं? कधी सकाळी येत?
दिवसाला 10 लिटर जाते आपलं.
10 लिटर दूध जातं, बरोबर. अच्छा, आणि बनवता कुठं, कसं काय नाही वगैरे?
तिथेच बनवतात, तिथं बनवून.
तिथंच बनवता, बरोबर.
हा, त्याबर 5 4 2-2.5 लिटरचा बनवले की फिरायचं असं.
फिरायचं. अच्छा, कुठं कुठं फिरताय तुम्ही?
हा, कोर्टाकड, दवाखाने, तिथे आजूबाजूचे दवाखाने, भोसले, कवटाळे, प्राईम, इकडले 3-4 दवाखाने.
अच्छा, बरं. आता हातामध्ये पॅरालिसिस जन्मल्यापासून आहे की नंतर झाला वगैरे असं काही?
नंतर झाला म्हणतात ती इंजेक्शन, तापीत इंजेक्शन दिल्यामुळे.
तापीच्या इंजेक्शनमुळे नंतर पॅरालिसिस.
हा हा, काही पूर्ण हातच आहे एवढं.
कुठल्या भागामध्ये पॅरालिसिस किंवा हातच अच्छा वर्क करत नाही, काम करत नाही.
हा हा, 10% काम करते, 10.
10% काम करत नाही.
हा,
मित्रांनो बघू शकाल, एक हात नसून एक काहीतरी आयुष्यामध्ये जगण्याची धडपड घेऊन मित्रांनो व्यवसाय करणारे हे दिव्यांग आहेत. नवयुवकांना किंवा काय म्हणू शकाल किंवा ज्यांच्याकडे ते हात नसतो, पाय नसतो, खचून जातात आयुष्याचे, मग त्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
काय का होणार पेरणं आपण करायलाच पाहिजे, केल्याशिवाय कसं काय ना काय म्हणजे स्वतःचा उदरनिर्वाह करायला पाहिजे.
करायलाच पाहिजे, केल्याशिवाय भाग नाही. बरोबर. हे आता दिवसा 10 लिटर कटतं, तर एका लिटरमध्ये सरासरी किती कप होतात किंवा व्यवसायातून किती दिवसाची कमाई होते तुमची?
दिवसाला आपल्याला 500-700 रुपये मिळतात सारे जाऊन भांडवल.
500-700 रुपये सारं जाऊन भेटतात तुमचे.
हा, हो
अच्छा, ओके, ठीक आहे, धन्यवाद.
हो.
दुसऱ्याकडे अपेक्षा न करता स्वतःच्या कष्टातून अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. खरोखर एका दिवशी आपल्याही चेहऱ्यावरती असं हास्य येईल.